नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा विसावा हप्ता महाराष्ट्रातील एक सव्वा कोटी शेतकरी पात्र आहेत. या सव्वा कोटी शेतकऱ्याच्या हातात खिशामध्ये तुमच्या डीबीटी लिंक अकाउंटला दोन हजार रुपये जमा होणार आहे. कुठल्या दिवशी पैसे जमा होणार सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. बघा, इथे जर पाहिलं असेल तुम्ही तर पीएम किसानचा विसावा हप्ता दोन हजार रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये महाराष्ट्रातील एक सव्वा कोटी शेतकरी या पीएम किसानसाठी पात्र आहे. ठीक आहे, तर बघा पीएम किसान योजना नऊ पॉईंट सात करोड देशातील जे काही शेतकरी आहेत पीएम किसानसाठी लाभार्थी आहेत, ते त्यांच्या खिशामध्ये विसावी किस्त का डिजिटल हस्तांतर होणार आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. किती वाजेपर्यंत संपूर्ण बघा इथं सव्वा कोटी शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर हे कुठले शेतकरी आहेत? तर महाराष्ट्रातील सव्वा कोटी आणि देशातील जास्त शेतकरी आहेत. तर बघा देशातील नऊ पॉईंट सात करोड म्हणजे नऊ कोटी सत्तर लाख शेतकरी देशातील आहेत आणि महाराष्ट्रातले सव्वा कोटी शेतकरी, या सव्वा कोटी शेतकऱ्यांना हे पैसे येणार आहे. बघा, माननीय प्रधानमंत्री द्वारा नौ पॉइंट सात करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थियों को बटन दबाकर विसावे किस्त का डिजिटल हस्तांतर होगा. ठीक आहे, तर हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. कुठून मिळणार आहेत? तर उत्तर प्रदेश या ठिकाणी बनवली सेवापुरी वाराणसी इथं पीएम मोदी आणि तिथून तुम्हाला पैसे मिळणार आहे. ओके, दोन ऑगस्ट सकाळी अकरा वाजता हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. मग सगळ्या शेतकऱ्यांना अकरा वाजता मिळणार, काहीला बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, चार, सहा वाजेपर्यंत दोन ऑगस्ट या दिवशी बघा दोन ऑगस्ट या दिवशी सहा वाजेपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील दोन हजार रुपये. ठीक आहे, हा व्हिडिओ महत्वाचा, त्यामुळे सगळ्यांनी लाईक करा, तसंच सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनल नवीन आहे, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, दोन ऑगस्ट रोजी खात्यात पैसे जमा होणार शेतकऱ्यांच्या.